आलोडी ते सेलू मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील काम चालचलावू. सीडी वर्कच्या कामात वापरलेले M15 ग्रेडचे काँक्रीटला पडल्या भेगा. कामांकरिता लागणाऱ्या RMC प्लांटचा पत्ताच नाही. स्थानिक वर्धा शहरालगत असलेल्या आलोडी ते सेलूच्या रस्त्याचे काम मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत सुरू असून त्या ठिकाणी पूर्णतः निकृष्ट दर्जाचे काम सुरू आहे. सदर काम त्रिमूर्ती कंस्ट्रक्शन तिरोडा सतीश बचवानी यांच्यामार्फत करण्यात येत असून त्या ठिकाणी CD वर्कच्या कामात M15 ग्रेडचे कॉन्क्रीट वापरले असून त्याला भेगा पडल्या आहेत व त्यांना लपवण्याकरिता चक्क व्हाईट वॉश केलं जात आहे. तसेच कामांकरिता लागणारा RMC plant देखील त्या ठिकाणी उपलब्ध नसल्याचे दिसून येत आहे. आलोडी ते सेलू या संपूर्ण रस्त्यावर माती मिश्रित मुरुम टाकल्याचे निदर्शनात येत असून सदर कामाला बिना RMC plant यांना परवानगी दिली तरी कोणी? अशा होणाऱ्या गैरप्रकाराकडे प्रशासन दुर्लक्ष का करत आहे, असा प्रश्न सार्वजनिक जनता करत आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.